ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एकदा माझ्या ओळखीचे त्यांच्या मित्राच्या बर्थडेला मला सोबत घेऊन गेले होते. जाताना त्यांनी बर्थडेसाठी लागणारे सगळे साहित्य घेतले होते. तिथं गेल्यावर कळाले, बर्थडे ज्याचं होते ना ते जरा मोठे व्यक्ती होतंय, पण मला मात्र अनोळखीचे होते. म्हणून मी एका खुर्चीवर बसलो, कारण अनेक लोक त्यांना विश करायला किंवा बर्थडे सेलिब्रेशन करायला आले होते. मी नुसते बघत बसलो. मला घेऊन गेलेले होते ना, त्यांनी गेल्या गेल्या हातात हात देऊन विश केले आणि नंतर फेटा बांधले. फेटा बांधून शाल घातले. शाल घालून नंतर हार घालून गुच्छ देऊन केक कट करायला लावले. केक कट करायला लावून केक कट केल्यावर थोडं केक खाऊ घातलंय आणि तोंडाला सुद्धा लावून घेतलंय. एवढं झाल्यावर दोन्ही परस्पर गळा भेट घेऊन परत एकदा विश केले. हे सगळे बघून मला वाटलंय की किती प्रेम आहे त्या व्यक्तीवर ह्यांचं. परत येताना मी विचारलो, काय हो, तुम्ही नुसता तोंडाने विश केलंय असता तर चालत नव्हतं का, म्हणून मी विचारलो. तेव्हा त्यांनी काय म्हणले बघा, मी जर एवढे केलो नसतो तर ते मला बारच्या पार्टीसाठी बोलवत नव्हतंय. एवढेच काय, पुढचे कामं सुद्धा रोखतात, म्हणून मी 300-400 रुपये खर्च केलो म्हणलंय. बघा, डोळ्यांनी बघितलेले प्रेम, आता ऐकत असलेले कपट, स्वार्थभाव ठेवून केलेले कपटच असतंय ना. भावानो, हे एकच काय, तुम्हाला पण अनेक लोकांबद्दल माहिती असतंय. काही लोक कसं असतात, कॅमेरा आणि माणसं समोर असताना एक देवतासारखे वागत असतात आणि समोर कोणी नसेल तेव्हा राक्षसापेक्षा वाईट वागतात. त्यांचं वाईटपणाबद्दल चर्चा होत असतंय. मग तिथे काय बघितलेले खरे धरायचं का त्यांच्याबद्दल ऐकलेले खरं धरायचं? एवढंच काय, स्वतःचं पण बघा. आम्ही समोर असताना लोक किती आदर करतात, किती प्रेम करतात आमचे, किती गौरव दाखवतात. आम्ही नसताना नुसता आमच्या दोषावर चर्चा करतात आणि आमच्या विनाशासाठी कुतंत्रही रचतात. मग इथं खरं काय? त्यांनी समोर असताना दिलेले गौरव खरे का आम्ही नसताना केलेले कुतंत्र खरे? मला तर वाटतंय आजच्या युगामध्ये जे ऐकतो तेच खरं असतंय का? धन्यवाद.